जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, गेल्या 2 आठवड्यापासून एक व्हिडिओ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे. ते म्हणजे मेंढपाळ करणारा मुलगा झाला UPSC परीक्षा पास केली आणि IPS अधिकारी झाला. त्याबद्दल अनेक मुलांनी या मुलाकडून प्रेरणा घेतलेली आहे आणि आता सर्वांना असं वाटतंय की जर एक मेंढपाळ करणारा मुलगा UPSCची परीक्षा म्हणजे भारतातील सर्वात अवघड मानणारी जाणारी परीक्षा पास होऊ शकतो, मग आम्ही का होऊ शकत नाही, मग आम्ही पण तयारीला लागतो. असे अनेक विद्यार्थी आहेत की यांच्याकडून प्रेरणा घेऊन आज ते स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागलेले आहेत. परंतु प्रेरणा घेण्याच्या अगोदर यांच्या बाबतीत सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. मुलगा कसा होता, कशा पद्धतीने त्याने तयारी केली आणि ते तुमच्याकडून झेपलं जाईल का, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, या ठिकाणी UPSC ची परीक्षा पास केली, रँक 551 मिळालं, 2024 साली ही एक्झाम दिली होती आणि येणाऱ्या परीक्षेची तो तयारी करत होता बिरदेव. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी बघू शकतो आपण मेंढपाळ करताना तो आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर हातामध्ये कोकरू आहे मेंढीचा आणि तिथं त्याचा सत्कार केला जात आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकतात आपल्या सर्व गावातील मुलं त्यांचं सत्कार लोक त्यांचा सत्कार करताना आपल्याला पाहता येईल. बघा इथं बघा या ठिकाणी आपली परंपरा त्यांनी जपलेली आहे आणि परंपरेनुसार फेटे वगैरे सुद्धा बांधले जात आहेत. म्हणजे एक परीक्षा या मुलाने पास केली आणि आपल्या समाजामध्ये आपल्या गावाचं आपल्या समाजाचं संपूर्ण नाव त्यांनी उज्ज्वल केलं आणि आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये बिरदेव ढोणे कोण आहे हे सांगण्याची गरज नाही, त्यांना जवळपास सगळेच ओळखतात. बघा, माणूस सक्सेस झाल्यानंतर त्याला ओळखणाऱ्यांची संख्या काही कमी नसते. जे मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल, मोबाईल चोरीचा कंप्लेंट लिहून घेत नव्हते, त्याच पोलीस स्टेशनमध्ये त्याला बोलून सत्कार केला जातो आहे का त्याचा सक्सेसमुळे. पण सगळेच असे सक्सेस होऊ शकतात का, तर चला याबद्दल आज आपण बोलणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो सत्कार किंवा सक्सेस होण्यापूर्वी अगोदर जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने तयारी केली ते. तर या ठिकाणी बघू शकतो आपण बिरदेव यांचं शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं की यांचं शिक्षण किती झालं, कुठं झालं, कसं झालं, तर या ठिकाणी बघा बिरदेव यांनी केंद्र शाळेत म्हणजे शाळेमध्येच यमगे गावामध्ये त्यांनी 7वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले.
आणि नंतर त्यांनी UPSC ची जेव्हा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, UPSC ची तयारी केली. UPSC ची तयारी करत असताना त्यांनी तब्बल 2 वर्ष UPSC ची तयारी केली दिल्लीमध्ये जाऊन. ठीक आहे, दिल्लीमध्ये जाऊन तयारी केली. त्याच्यानंतर त्याला तिसऱ्या प्रयत्नामध्ये यश मिळालं. या ठिकाणी बघू शकतो, तिसऱ्या प्रयत्नामध्ये यश मिळालं आणि 591 रँक त्याला मिळालेली आहे या ठिकाणी. ठीक आहे, चला पूर्ण पुढची पण माहिती घेणार आहोत, सगळं काही बघणार आहोत, फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी बघा, बिरदेव पहिलेपासूनच अतिशय हुशार मुलगा होता. दहावीला त्याला कमीत कमी 96% गुण मिळाले. या ठिकाणी बघू शकतो आपण, बिरदेव काय लगेच IPS अधिकारी झाला नाही किंवा लगेच UPSC ची परीक्षा पास झाली नाही, तो सुरुवातीपासूनच हुशार होता. 96% त्याला गुण होते. त्याच्यानंतर मिळून मुरगड केंद्रामध्ये प्रथम आला, म्हणजे केंद्रामध्ये तो प्रथम आलेला मुलगा आहे. त्याच्यानंतर 12वीला सुद्धा त्याला 89% आहे आणि विज्ञान शाखेत यश मिळवले. म्हणजे काय मिळवले त्यांनी, सायन्समध्ये यश मिळाले होते 89% घेऊन. त्या पुढे त्यांनी पुण्याच्या प्रतिष्ठित COP कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळवलेली आहे. असंच UPSC ची परीक्षा दिली नाही भाऊने. भाऊ दहावीपासूनच हुशार होता, दहावीला 96% आहेत, 12वीला 89% आहेत, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग केलेली आहे. त्याच्यानंतर त्याने 2 वर्ष आपले तयारी करण्यासाठी कोणत्या ठिकाणी गेला तर दिल्लीला गेला आणि तिथून आल्यानंतर पुणे या ठिकाणी त्याने तयारी केली आणि त्याच्यानंतरच त्याने परीक्षा पास झाली. दोनदा फेल झाला, तिसऱ्या प्रयत्नात यश मिळालं. आता यांचं प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थी लागतील, अरे मी पण UPSC ची परीक्षा देऊ शकतो. भाऊ तुला दहावीला 45% आहे आणि तू जर UPSC ची तयारी करत असशील, पहिले समजून घे, असं नाही की नाही होऊ शकत, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पहिले स्वतःला आजमावून घ्या, तुमचं डोकं कुठपर्यंत चालतं, तुमच्यामध्ये कॅपॅसिटी किती आहे अभ्यास करण्याची. इथं पोलीस भरती देणारे मुलं 6 महिने भरती पुढे ढकलली का रडतात, अरे 6 महिने पुढे ढकलली, शांत बसून जातात. आणि बिरदेव एक्झाम देऊन आल्यानंतर पुढच्या एक्झामची तयारीला लागतात. UPSC देणारे मुलं जे मनापासून UPSC ची तयारी करतात ते मुलं असेच असतात. असं नाही की बाबा रिझल्ट लागेल तेव्हा बघू किंवा पुढची भरती येईल तेव्हा बघू, असं नाही करत ते. ते एकदा परीक्षा दिली का लगेच दुसरे पुढच्या वर्षी पुढच्या परीक्षेला लागतात. आणि दुसरी गोष्ट, UPSC करण्यासाठी तुम्हाला फुल टाइम द्यावाच लागतो, यात काही हेच नाही. तुम्हाला टायमिंग द्यावा लागतो, तुम्हाला अभ्यास करावा लागतो. मी तुम्हाला नागपूरच्या मुलीचं एक्झाम्पल सुद्धा दिलं, कुठलाही क्लास न लावता, कुठेही न जाता तिने सुद्धा यावर्षी UPSC परीक्षा क्रॅक केली आहे. पण तिने घरी तेवढी स्टडी केली, 12-12 20-20 तास अभ्यास केला. तुमच्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे? तुम्ही 4 तास अभ्यास करू शकत नाही. मग 4 तास तुम्ही जर अभ्यास करत असाल आणि तुम्ही म्हणाल मी UPSC ची परीक्षा देतो, भाऊ पहिले छोट्या मोठ्या एक्झामची तयारी करून बघ. अभ्यास करण्याची कॅपॅसिटी तुमच्याकडे कमीत कमी 12 तास एका ठिकाणी बसून तुमच्याकडून अभ्यास झाला पाहिजे, 15 तास अभ्यास झाला पाहिजे. जर तुमची कॅपॅसिटी एवढा अभ्यास करण्याची असेल तर मोठी परीक्षेची तयारी करा, अन्यथा छोट्या मोठ्या परीक्षेमध्ये लक्ष द्या. स्वतःची कॅपॅसिटी ओळखा, तुमचं डोकं कुठपर्यंत जातं ते ओळखा. UPSC ची एक्झाम देणारे मुलं एक पुस्तकाला 8 दिवस 4 दिवसामध्ये पूर्ण वाचून समजून समाप्त करतात आणि आमचे पोलीस भरती देणारे पोरं एक पुस्तक परीक्षा होईपर्यंत त्यांच्याकडून संपत नाही, असा फरक आहे. आणि संयम नावाची चीजच नाहीये पोलीस भरती देणाऱ्यांमध्ये. लगेच परीक्षा डिक्लेअर नाही झाली, परीक्षा लांबली तर भाऊ चालला पार्ट टाइम जॉब करायला, फुल टाइम जॉब करायला. परीक्षा डिक्लेअर होईल तेव्हा परत तयारीला लागू, तोपर्यंत काहीतरी काम धंदा करून घेऊ, असं होत नसतं. तुम्हाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, त्यासाठी संयम ठेवावा लागतो, त्यासाठी सातत्य ठेवावं लागतं. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही परीक्षा निघेल तेव्हा मी करणार याचा विचार सोडून कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं सातत्यपणा पाहिजे, स्वतःवरती सगळ्याच गोष्टींबद्दल तुमच्यावरती कंट्रोल पाहिजे. नाहीतर बस आला मित्राचा फोन चालला फिरायला, असं करून कुठलीही गोष्ट शक्य होऊ शकत नाही. ही स्पर्धा परीक्षा आहे आणि जे तुम्ही तयारी करतायत ती गव्हर्नमेंट जॉबसाठी करतायत, सरकारी नोकरीसाठी करतायत. आणि सरकारी नोकरीसाठी जर तयारी करत असताना 1 वर्ष 2 वर्ष सगळं त्याग करून फक्त फोकस त्याच गोष्टीवरती करावा लागतो, तरच तुम्ही कुठलीही एक्झाम पास होऊ शकतात, अन्यथा तुम्ही कुठलीही एक्झाम पास होऊ शकत नाही. आणि त्याने स्वतःच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा हेच सांगितलंय मुलांना की बाबा मी काय फुल टाइम बकऱ्या चारायचं काम करत नव्हतो किंवा शेळ्या राखायचं काम करत नव्हतो, कधीतरी गावाला आला तर एखाद 2 दिवस जायचा. सलग त्याने 15 दिवस मेंढी चारायला गेला, महिनाभर मेंढी चारायला गेला, असं सुद्धा झालेलं नाही. ही बाब समजून घ्या, नाहीतर बस मेंढी चारणारा मुलगाने IPS अधिकारी झाला, UPSC ची परीक्षा पास झाली, आता मी पण तयारीला लागतो, मी पण परीक्षा पास करतो. सगळ्यात आधी आपलं डोकं तपासा, तुमचं डोकं कुठपर्यंत चालतं, किती तुम्ही स्टडी करू शकता, त्याच्यावरती सर्व काही डिपेंड आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. बाकी आपले पोलीस भरती देणारे विद्यार्थींमध्ये ते सांगायचं तात्पर्य माझा तोच होता की पहिले स्वतःला आजमावा, स्वतः बघून घ्या, तुमच्यामध्ये कॅपॅसिटी असेल तर पुढची गोष्ट करा, अन्यथा आपल्या छोट्या मोठ्या जे काही एक्झाम आहेत त्या एक्झामची तयारी करा.
आणि समजून घ्या, असं कुठेही कोणीही रात्री झोपेतून उठून UPSC ची परीक्षा पास होऊ शकत नाही. UPSC ची परीक्षा म्हणजे भारतातील सर्वात अवघड परीक्षा आहे आणि ती परीक्षा पास होण्यासाठी तेवढी तुमची मेहनत करण्याची कॅपॅसिटी आहे पाहिजे, संयम पाहिजे. 4 ते 5 वर्ष तुम्हाला या गोष्टीसाठी द्यायचे आहेत. जर तुम्ही 4 ते 5 वर्ष या गोष्टीसाठी देऊ शकतात तर आरामात तुम्ही भारतातील कोणतीही एक्झाम पास करू शकतात, असं काही नाहीये. फक्त संयम ठेवायचं, 10 ते 15 तास अभ्यासाचं नियोजन करून तुम्ही जर स्टडी करू शकत असाल तर तुमच्यासाठी भले UPSC नाही पण MPSC तुम्ही आरामात काढू शकतात. लक्षात घ्या, जर मोठ्या गोष्टीची तयारी केली तर छोटी गोष्ट तुम्हाला सहज मिळू शकते. यासाठी अभ्यास लागतो, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.